यूट्यूबवर असलेले सगळेच म्हणजे माझे सबस्क्रायबर आणि नॉन सबस्क्रायबर यांना सगळ्यांनाच माझा नमस्कार. आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, म्हणजे श्रीकृष्ण जयंती. आणि काही लोकांना कसं असतं की काहीतरी नवीन श्रीकृष्णांचं वाचूया, गीता वाचूया किंवा त्यांचं काहीतरी चरित्र वाचूया असं असतं. आणि आजपासून जर तुम्ही गीता वाचायला सुरू करत असाल तर, आणि तुमच्याकडे गीता ग्रंथ नसेल तर माझ्याकडे गीता पी डी एफ आहे, तीसुद्धा मराठीमध्ये, म्हणजे यथार्थ गीता, म्हणजे श्रीकृष्णाने जसं अर्जुनाला जसं सांगितलं तसं सेम टू सेम म्हणजे यथार्थ गीता इथे आहे. तर ती गीता पी डी एफ मी तुम्हाला पाठवू शकतो. तुम्हाला बघू शकता, हे बघा, अध्याय पहिला, टोटल एकशे पंच्याऐंशी पाने आहेत. ते अध्याय अठरा अध्याय आहेत गीतेमध्ये, ते अठराच्या अठराही अध्याय त्यामध्ये आहेत. आणि याच्यामध्ये काय केलं आहे त्यांनी की संस्कृतमध्ये श्लोक आहेत आणि त्याचं मराठीमध्ये संपूर्ण भाषांतर आहे. म्हणजे तुम्हाला संस्कृत येत नसेल तर तुम्ही मराठीमध्ये सुद्धा भाषांतर वाचू शकता, म्हणजे तुम्हाला गीता समजायला इझी होऊन जाईल. तर तुम्ही काय कराल, कसं तुम्हाला भेटेल पी डी एफ, तर मला चौऱ्याण्णव बावीस ब्याण्णव सत्तेचाळीस एक्याण्णव या नंबरवरती कॉल करा, म्हणजे मी तुम्हाला पी डी एफ पाठवून देईन. किंवा चौऱ्याण्णव बावीस ब्याण्णव सत्तेचाळीस एक्याण्णव या नंबरवरती व्हॉट्सअपला हाय म्हणून भगवद्गीता एवढं टाईप केलं तरी खूप झालं, मी तुम्हाला पी डी एफ पाठवून देईन. पी डी एफ सगळ्यांसाठी याच्यावरती कॉपीराईट वगैरे काही नाही, मराठीमध्ये आहे, समजायला इझी आहे. तर यामध्ये टोटल ना अठरा अध्याय आहेत, तुम्हाला दाखवतो. टोटल तीनशे चौऱ्याऐंशी पेज आहे. तर एकच मिनिट थांबा हां, हे बघा, अष्ट अष्टादशोध्याय समाप्त. हा अठरावा अध्याय ना इथे समाप्त होतो. हा बघा, तुम्हाला सगळ्याच्या सगळं म्हणजे फुल पी डी एफ तुम्हाला भेटेल. म्हणजे तुम्ही आजपासून सुरू केलं ना वाचायला, आणि दररोज समजा तुम्ही एक एक पान वाचलं तरी तुम्हाला वर्षभरामध्ये संपूर्ण गीता ना चांगल्या प्रकारे समजेल आणि वाचूनसुद्धा होईल, म्हणजे आपल्याकडून एक पुण्याचं कामसुद्धा होईल. तर मला माझ्याकडे असे भरपूर पी डी एफ आहेत, मी तुम्हाला हळूहळू एक एक व्हिडिओ टाकत जाईन. तर तुम्हाला वाटतं की तुम्हाला वेगवेगळ्या पुस्तकांची पी डी एफ मिळायला पाहिजे तर मला माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबून ठेवा. बेल आयकॉनला प्रेस करा, दाबून नाही, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे काय होईल, तुम्हाला माझे व्हिडिओ ना मिळत जातील, नोटिफिकेशन येईल आणि व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. खूप चांगलं आजपासून सुरुवात होईल. आणि पुन्हा एकदा जन्माष्ट श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, हे विसरू नका. धन्यवाद.